शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण मल्हारवाडी, तालुका राहुरी या ठिकाणी कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर ह्या शेतकऱ्यांचा आपण आता परिचय करून घेऊ. आपल्याबरोबर शेतकरी आहे या प्लॉटचे कांद्याचे. तर त्यांचा आपण परिचय करून घेऊया आणि त्यांनी यावर्षी ट्रीटमेंटमध्ये काय काय बदल केलेले आहे, त्यांच्याकडून थोडक्यात आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं येथील नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
किशोर पुंजजी गावडे, राहणार मल्हारवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
बरं, आता या ठिकाणी हा तुमचा किती कांद्याचा प्लॉट आहे?
ही 2.5 एकर आहे.
इकडे पण दाख. हा पूर्ण 2.5 एकरचा प्लॉट आहे, बरोबर आहे?
हो.
तर तुम्ही यावर्षी आपले सॉईल गोल्ड टेक्नॉलॉजीचे तुम्ही सेंद्रिय खतं आणि प्रोडक्ट वापरलेले आहे. त्याच्यामध्ये तुम्ही खतं काय काय वापरलेले आहे?
ग्रीन गोल्ड आणि स्वयं गोल्ड.
अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड पावडर दाणेदार.
हा. हा हा.
तर किती वापरलेलं आहे बॅगा?
त्या 15 बॅगा ग्रीन गोल्डच्या आणि 20 बॅगा स्वयं गोल्ड.
अमृत गोल्ड.
हा, अमृत गोल्ड.
बरं बरं. तर तुम्हाला ते वापरल्यापासून असे बदल काय जाणवले कांद्यामध्ये असे?
कांद्यामध्ये बदल असा जाणवला आहे का मध्ये मुळ्या भरपूर आहे खाली जारवा आणि वर काळुखे टिकून आहे आणि खाली पातीची संख्या भरपूर आहे.
हम्म, हम्म, पातीची संख्या भरपूर आहे. आता जर आपण बघितलं तर हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे 8 8 पाती, बरोबर आहे?
हा. हा. हा.
आणि त्याच्यावर लस्टर पण चांगलं आहे, बरोबर आहे?
हा. हम्म.
कांद्याचे जर वाढ जर बघितली तर एकदम सुदृढ आहे बघा.
हा.
हा?
हम्म.
साधारणतः किती महिन्याचा झाला हा प्लॉट आता?
हे 2 महिन्याचं, 2 महिने 5 दिवसाचं.
2 महिने 5 दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
हा.
तर मग जनरली आता तुम्ही इथून मागच्या वर्षी तुम्ही रासायनिक ट्रीटमेंट वगैरे करायची, तर मागच्या वर्षात आणि या वर्षामध्ये तुम्हाला असं काही बदल जाणवला का प्लॉटमध्ये?
हम्म. लय बदल जाणवला.
काय काय बदल जाणवला ते सांगा ना.
आमची कांदे चालतच नव्हती रासायनिकमध्ये.
काय व्हायचं?
मुळ्या नसायच्या, वरून का शेंडे करपेल राहायची, पाती संख्या एवढी नसायची.
बरं, आता जर बघितलं तर कुठं शेंडा करपेल नाही, कुठं काहीच नाही, एकदम हिरवागार असं पाता एकदम लुसलुसीत आहे पहा.
नाही. हा.
हा?
हम्म.
आणि एकदम असा टणक आवाज येतो हा बा, म्हणजे एकदम भरीव आहे, बरोबर आहे?
हम्म. हम्म. हम्म.
कुठं शेंडा वाकडा नाही, काही नाही, एकदम स्ट्रेट आहे.
हम्म.
तर मग ऑर्गॅनिकचा आपला जे शेतकरी बांधवांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे कांदा उत्पादक शेतकरी किंवा इतर भाजीपाला करणारे शेतकरी किंवा फळबागामध्ये डाळिंब वगैरे, द्राक्ष, करणारे शेतकरी, तर त्या शेतकऱ्यांनी अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड हे सेंद्रिय खत वापरलं पाहिजे. त्याच्यापासून मातीची सुपीकता वाढते, ऑर्गॅनिक कार्बन वाढतो, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते आणि माती भुसभुशीत होती, बरोबर आहे?
हा.
मुळी पण चांगली चालती आणि मातीचा पोत पण सुधारायला मदत होती, बरोबर आहे?
हा, हा.
तर तुम्ही आपलं कांदा स्पेशल जे प्रोडक्ट आहे ओनियन किंग, ते पण तुम्ही
त्याच्यापासून चांगला फायदा भेटला ना.
ते पण स्प्रे घेतलेला आहे त्याचा, त्याच्यापासून काय फायदा झाला असं?
हा हा हा. त्याच्यापासून आहे ना रोगाला बळी पडलं नाही.
रोगाला बळी पडला नाही आणि
हा. आणि पातीला कडकपणा, चमकपणा राहिली तिकडून.
कडकपणा राहिला, म्हणजे अशी पात पात लूज पडली नाही, बरोबर.
हा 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 हा.
आता कसा आवाज येतो पहा, एकदम असा टनटन टनटन आवाज येतो, बरोबर आहे की नाही?
हम्म, हम्म.
काळोखी भरपूर आहे आणि कुठं रोगराईचं प्रमाण कुठंच नाही काही, बरोबर आहे?
हम्म. नाही.
तो एक फायदा आहे तुम्हाला. तर मग तुमचा डाळिंबाचा पण प्लॉट आहे, त्या डाळिंबाच्या प्लॉटला तुम्ही आपलं सॉईल गोल्ड टेक्नॉलॉजी ट्रीटमेंट करून राहिलेले आहे, आता सेटिंग चालू आहे तिची, बरोबर आहे?
हा आहे. हा, चालू आहे. हा हा.
तुमचं नाव सांगा ना.
विशाल सुभाष गाडे, मल्हारवाडी.
बरं, तुम्ही पण तुमच्या कांद्याच्या प्लॉटला आपलं अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड वापरलेलं आहे, तुमचा अनुभव सांगा ना.
वापरलं.
आपण जाणार आहे आता तिकडे पण विजिटला तुमच्याकडे.
आम्ही अमृत गोल्ड ग्रीन गोल्ड वापरलेलं आहे. आंबवण्याला टाकलं, सुरुवातीला नाही टाकलं आम्ही, पण त्याचा रिझल्ट एकच नंबर आलेला आहे.
हां हां, बरं बरं.
2 महिने 10 दिवसाच प्लॉट आहे.
2 महिने 10 दिवसाचं आहे.
हो.
आपण जाणार आहे आता तिकडे पण विजिटला.
हां.
तर बरं वाटतं का रासायनिक पैसा म्हणजे खर्चाचा जर विचार केला तर?
नाही नाही, त्याच्यात लय फरक आहे. त्याच्यात आणि याच्यात लय फरक आहे.
बरोबर आहे.
हा.
मग शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता बा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना?
आणि सेंद्रियपेक्षा हेच वापरलं पाहिजे जैविक, कारण फुगवण आहे का जे सेंद्रियपेक्षा जास्त फुगवणीची जास्त आहे.
हां,
2 महिन्यात आत्ताच खायापेक्षा वर वर चढकानी झाली.
नाही काय आता ही साईज वगैरे मस्त हो राहिली, ठीक आहे.
हा. काय
रासायनिक जमीन खराब आहे.
इकडं पण
3 महिन्यापर्यंत मी म्हणतो चांगला डॉलर माल होईल.
बरोबर आहे की नाही?
हम्म.
आता तुम्ही याला आपलं जे साईज गोल्ड प्लस जे प्रोडक्ट आहे साईज कलरसाठी, ते पण तुम्ही याला ॲप्लिकेशन देणार आहात, बरोबर?
हम्म. हा, देणार आहे.
त्यांनी पण तुम्हाला साईज कलरला चांगली मदत होणार आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे तुम्हाला दुसरं साईजसाठी आणि कलरसाठी दुसरं काही प्रोडक्ट द्यायची गरज पडणार नाही, बरोबर आहे की नाही?
हम्म, हम्म. हा.
तर मग चालेल मग, दिलेल्या माहितीबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.